वैभव कला जलसा मंडळ सविनय स्वाभिमानानं सादर करीत आहे एका जिवंत आणि ज्वलंत प्रश्नावरती आधारित एकांकिका ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते. लेखक प्राध्यापक प्रदीप मोहिते, दिग्दर्शक बाबाराम जाधव, यातील सहभागी कलाकार दीपा ऋतिक मोहिते, ऋतिक जाधव, बाबा प्रमोद मोहिते, नंदू नंदकुमार जाधव आणि मुलाच्या भूमिकेत पवन जाधव. सर्वांना सविनय जय भीम करून वैभव कला जलसा मंडळ ओमळी सविनय सानंद सादर करीत आहे ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते.
अरे काय हा पसारा करून ठेवलाय पवनने. त्याला माहिती आहे मला हे सगळं उरकून कामावरती जायचं असतं, तरी असंच करत बसतो.
आई,
ए आई, अरे पवन ये, आलास? तुला काय पाहिजे? पाणी देऊ का तुला? चल तू पहिले हातपाय धुवून घे, मी तुला जेवायला वाढते.
नको आहे मला आई.
अरे काय झालं?
अगं आई, आता किती दिवस झाले मी तुला सांगतोय की मला माझ्या अभ्यासासाठी अँड्रॉइड मोबाईल पाहिजे. अगं माझा सगळा अभ्यास आता मोबाईलवरच येतो. माझे प्रकल्प, प्रकल्पाची माहिती, आता सगळा अभ्यास मोबाईलवरच येतोय.
अरे तू कशा काळजी करतोय? मी घेऊन देईन ना तुला मोबाईल, मी करते ना प्रयत्न.
अगं आई, किती दिवस तू नुसते प्रयत्नच करतेस. आज प्रयत्न करते, उद्या प्रयत्न करते. अगं आई, किती दिवस अजून तू प्रयत्नच करणार आहेस?
अरे बाळा, तुला माहिती आहे ना तुझ्या बाबा पूर्णपणे दारूच्या आहारी गेलेत रे. अरे एक रुपयाची कमाई न करता फक्त मित्रांबरोबर दारू पियत बसलेले असतात. अरे मला समजून घे ना तू.
हे बघ आई, मी तुला खूप वेळा सांगितलंय, जर तू मला मोबाईल दिला नाहीस ना तर माझा अभ्यास नाही होणार, आणि जर अभ्यास नाही झाला तर तुझी स्वप्न कोणतीच पूर्ण नाही होणार.
अरे बाळा, तू असं काय करतोय?
आई, मी खूप वेळा सांगितलंय तुला, तू मला मोबाईल घेऊन दे, मगच मी अभ्यास करेन.
अरे असं बोलू नकोस रे. तूच माझ्या जीवनाचा, तू माझा खूप तुझ्यावरती विश्वास आहे. तूच काहीतरी करशील आणि माझं आयुष्य पूर्ण हे कर बदलून टाकशील. प्लीज असं नको करूस रे तू.
आई, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
होय आहे रे.
अगं मग तू प्रयत्न कर आणि मला मोबाईल घेऊन दे, त्याच्याशिवाय माझा अभ्यास नाही होणार.
अरे पण मी कुठून आणू एवढे पैसे? बरं कितीला भेटतो तो मोबाईल?
आई बघ, जर चांगल्या कंपनीचा घेतलास ना तर निदान दहा बारा हजार रुपयाला तरी मिळेल.
दहा बारा हजार? अरे एवढे पैसे आता मी कुठून आणणार? अरे लोकांची घरची धुनी भांडी करून मला किती पैसे पगार मिळतो माहिती आहे ना तुला, आणि तू असं करतोय, एवढे पैसे कुठून आणू मी?
ते मला काय माहीत नाही. अगं आई, माझ्या सर्व मित्रांकडे आज मोबाईल मोबाईल आहेत आणि मी त्यांच्याकडे असतो नुसता बघत फक्त.
बरं काहीतरी करेन आणि घेईन तुला मोबाईल.
ते काही नाही, पुढच्या चार दिवसात जर मला मोबाईल भेटला नाही ना तर मी शाळेत जाणार नाही बघ.
अरे असं काय करतोयस तू? तूच तर माझ्या जीवनाचा आधार आहेस ना. तुझ्याकडे बघूनच तर मी पुढे माझे जीवन जगते, आणि जर तूच आता असं करायला लागलास तर मी कोणाकडे बघून जगणार? अरे तुझे बाबा तर पूर्ण दारूच्या आहारी जाऊन वाया गेले, आणि तूही आता असं करायला लागलास, मी कोणाकडे बघून जगायचं रे बाळा?
आई, ते मला काही सांगू नकोस. तुला जर नसेल जमत तर मी शाळा सोडतो.
अरे असं बोलू नकोस रे पवन, माझ्यासाठी माझ्यासाठी शिक.
अगं मी या, या सगळ्या कारणांसाठी मी आता कंटाळलोय. मला नाही आवडत हे सगळं.
अरे पवन असं नको बोलू, तू माझ्यासाठी शिक, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. तू करशील माझ्यासाठी काही ना काहीतरी, मी घेऊन देईन मोबाईल तुला, तू काळजी नको करू.
जर तू जर तुला असं वाटत असेल ना मी शिकावंसं, तर तू मला मोबाईल घेऊन दे.
अरे पवन असं काय करतोयस तू? अरे याला कसं समजव तेच मला समजत नाही आता.
ए रंडू,
अरे इकडे ये.
ए रंडू,
अरे नंदू ना रे बाबा, नंदू बोल नंदू.
तेच तर बोललो तुला रंडू.
पण तू पुन्हा नंदू बोला. नंदू ना रे बाबा, नंदू बोल नंदू.
काय बोलायचे तुला?
नंदू नाही रे बाबा, नंदू बोल नंदू.
रंडू रंडू रंडू, मला या जीवनाचा अगदी कंटाळा आलाय बघ.
काय म्हणतोय?
अरे ते सांगतोय, अरे असं हे जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
असं म्हणू नकोस मित्रा, नाना, असं म्हणू नकोस रे.
रंडू, हे असं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
नको म्हणून नाना तू असे
पण माझी भीती वाटते मरणाची, म्हणून थोडीशी प्यायलेलं बरं.
ये बरोबर बोललास तू.
नंदू, मी जर का मेलो ना तर माझी तिरडी फुलाने सजवा.
असं नको बोलू रे नाना.
नंदू, मी मेलो तर माझी तिरडी फुलाने सजवा, पण त्यातलीच थोडी फुलं जराशी दारूत बुडवा.
रे नाना, असं बोलू नको रे.
नाना.
बंधू, माझ्या अंत्ययात्रेला कसे सगळे शुद्धीत असावे, बरोबर आहे?
हे बरोबर बोलला, बरोबर आहे,
माझ्या अंत्ययात्रेला सगळे कसे शुद्धीत असावे, पण चार खांदेकरी मात्र फुल प्यायलेले असावे.
एकदम बरोबर आहे. अरे हे मात्र तुझ्या चुकीचं बोललास नाना, तू चुकीचं बोलला नाना.
काय बोललो? बरोबर बोललोय. तू मला शहाणपणे शिकवू नको.
नाना तुला जास्त झाले तुला.
कुणाला? मला
हो थांब जरा, मी एक पाक मारतो, तुला थोडी देतो, थांब
मला दे थोडी,
थांब, मी आधी घेतो नंतर तुला देतो, जरा घेतो थांब.
तू थोडीशी दे. ए,
नाना ए ए याला मजा नाही, अजिबात नाही.
ए, म्हणजे काय पाहिजे तुला बोल.
अरे चकना पाहिजे, चकना, तंगडी तंगडी, हो तंगडी पाहिजे.
काय टंगडी पाहिजे? अरे माझ्या घरात मला दोस्त आलेला असून आपल्या दोस्ताची जर व्यवस्था केली नाही तर मी दोस्त कसला?
बरोबर बरोबर, तंगडी मागव, तंगडी मागव.
तुला टंगडी पाहिजे,
तंगडी नसेल तर आमळ्यात तरी मागव, काहीतरी मागव, मागव काहीतरी मागव.
मागवलं पाहिजे. ए, ए, कोण आहे रे इकडे?
अरे घरात कोण आहे की नाही?
अरे कोण आहे की नाही इकडे?
काय हो, काय झालं ओरडायला तुम्हाला?
आली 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 बाबा, बस बस बस,
तुझं काय कान फुटले की काय?
बरोबर.
काम काय आहे ते बोला.
काम काय? नवऱ्याशी कसं बोलायचं तुला शिकवलं नाही का तुझ्या?
आई बापाने बरोबर आहे,
हो भाऊ, तुम्ही गप्प बसा.
आपल्या दोस्ताला काय बोलायचं नाही आणि समजवतोय, शहाणपणा इथं करू नको.
बरोबर आहे, बरोबर.
मी काय म्हणतोय, मस्तपैकी माझा दोस्त आलाय, त्याच्यासाठी चकना बनवला, चकना जा आमलेट घेऊन ये.
चकना तंगडी
तंगडी कंबर करी वाकली आणि पाठी मारी लंगडी.
हो नाना.
ए कुणाला बोलतेस तू?
अरे नाना चल
बोलतेस कुणाला? सांगितलं ना तेवढंच करायचं, समजलं ना?
चल, मी जातो, आपल्याला इथे राहायचं नाही, चल आपल्याला.
काय माझ्या घरात मला दारू प्यायची कुणाला सांगितलं?
अरे पण विचार नाही याला अर्थ काय नाना? हे बघ
कुणाची इज्जत नाही?
मी येतो.
मला इज्जत नाही?
आता तू बोलतोस म्हणून मी बसतो.
बरोबर.
मागव
अरे मला फॅक्टरी दे.
थांब जरा,
हो भाऊजी, तुम्ही तुमच्या घरी जा.
त्याची
बघ नाना, मला कोण झपणार
आल्यापासून पॅक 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 करतोय, फॅक्टरी दे.
तू चकना घेऊन ये चल.
मी काय आणणार नाही चकना वगैरे. कधी घरात काय आहे ते बघितलंय का?
अरे मी हिला अंडी आणून देतो तर मी देतो कुणाच्या घरी?
दुसरीच्या घरी नेऊन देत असाल.
हे आणि शहाणपणा शिकवायला दुसरीच्या घरी.
बरोबर
मस्त तुझ्यासाठी हा तुझा भाऊ खंबीर आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर
अरे आपल्याला हिथं चकना नाही मिळाला तरी आपण आणि तिथंच प्यायचे, गरज नाही आपल्याला.
पंचाकडे जाऊ तर
अरे तुझ्यासारखा लोणीदार असलं ना.
तर आपण
हे काय आता सुधारणार आहेत. पवन, अरे मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आले.
हे काय आई?
अरे तू ओळख ना काय आणलं असेल ते.
हे आई गप ग, मी जरा पण मस्करीच्या मूडमध्ये नाहीये.
अरे असं काय रागात बोलतोयस, बघ ना मी तुझ्यासाठी काय आणलंय.
आई मोबाईल?
हा
हा माझा मोबाईल आहे.
होय, तुझ्यासाठी घेतला. आवडलं तुला?
आई खूप आवडला ग. आई हा किती हजाराचा मोबाईल आहे?
अरे तू बोललास दहा हजाराचा, पण मी लोकांकडून कर्ज काढून पंधरा हजाराचा घेऊन दिलाय तुला.
आई thank you आई ग.
ते ठीक आहे, पण या या मोबाईलचा पूर्ण नीट वापर कर.
हो ग आई.
आवडला ना मोबाईल तुला?
हो आवडला.
ठीक आहे, मग तू अभ्यास कर बघू याच्यावरती. आणि तुझे बाबा पण कुठे गेले ते अजून आलेच पण नाही.
आई कितीचा मोबाईल आहे बोललीस?
पंधरा हजाराचा पंधरा हजाराचा आहे.
आई पंधरा हजार.
हा.
वा, चांगलं चाललंय,
हा मित्र गावात आला तर एक आमलेट नाही आणि पोरग्याला पंधरा हजाराचा
बरोबर आहे.
ओ बाबा, तुम्ही गप्प बसा.
मी गप्पच आहे, मी इथे बोलतोय.
अरे झालं, आपण चकण्याला मागितलं तर हिच्याकडे पैसे नाही आणि लेकाला
काय पंधरा हजाराचा मोबाईल
आणि आपल्याला अंडा नाही.
बंद नाही.
वा, चांगला चाललंय तुमचं.
बस तू बस बस बस.
हम्म. ए तू काय पात्र आहे?
ओ त्याच्यावर कशाला ओरडताय?
ओरडताय तो काय?
अरे तो बाप आहे, मग ओरडणार ना पोरग्यावर.
ओ बाबा, तुम्ही गप्प बसा, तुमच्यामुळे सगळं होतंय.
मी जातो
ए कुणाला बोलते तू?
बघ आता तू.
बोलतेस कुणाला? माझ्या मित्राला.
सांगितलं ना?
बाबा
सोड मला. समजतं काय तुझी?
खबरदार जर आ- आईवर परत हात उचलला तर.
तू कोण आहे? काय करणार?
मी कोण आहे मी सांगेन नंतर मी कोण आहे.
तू काय करणार आहेस मला? मारणार आहेस तू?
बाबा बघा, आईवर परत हात उचलला तर.
हा? तू मला शांतपणे शिकव.
बाबा
तू सोड नाही मला. काय करणार?
अहो नका
मारणार आहेस मला?
सांगून ठेवतोय शेवटचं.
अरे भाऊ नाव दे.
सोड तू.
अरे जाऊ दे.
विसकटला संसार माझा, विसकटला संसार, विसकटला संसार माझा, विसकटला संसार. सुखी समाधानाने चालला होता गाडा, सुखी समाधानाने चालला होता गाडा, पावला नाही त्या निर्दयी काळाला, दारून केला घात माझा, विसकटला संसार, विसकटला संसार माझा, विसकटला संसार.
रंगू,
चल चल आपण.
आई रडू नको तू,
अरे तुझ्यासारखा दोस्त आहे म्हणून आपली या घरात किंमत आहे.
बरोबर.
त्याच्याच घरी जाऊन बसा.
हे घरातलं आपल्याला बोलायचं नाही.
अरे ते तो माझ्या घरी नेतो, माझ्या घरी नाही.
जर परत परत या घरी दिसलात ना मग मी सांगतो तुम्हाला बरोबर.
हे तुझं सांगतो ना, हे तुझ्याजवळ असतं.
नाही नाही.
आजपासून माझे तोड पण तुझ्या घरात येत नाही.
चालते आमच्या घरातून.
नाटक चल चल आपण चल न्यायला.
फक्त मी काय करायचं ते. चल हे.
अहो अहो थांबा ना, कुठे जाताय तुम्ही?
नाही.
हे भाऊ बघ ना, तुझे बाबा कुठे गेले?
म्हणून याच्यापुढे लिहित जा, मद्यपानास मनाई आहे.
मारायला मार पाटी.
पवन, ए पवन, काय करतोस ते? अरे मोबाईल तुला अभ्यास करण्यासाठी घेऊन दिला होता ना?
ए आई थांब जरा.
अरे दे इकडे तो.
ए आई थांब ग.
अरे असं काय करतोयस? ते दळण टाकून ये ना पहिलं.
ए आई थांब जरा.
अरे पवन, असं नको करू रे. अरे मला अभ्यासाच्या नावाने मोबाईल घेतलास आणि आता असे गेम खेळत बसतोस. दे इकडे मोबाईल. अरे दे ना.
ए आई थांब ग, काय आहे तुझं मध्ये मध्ये?
अरे असं काय करतोयस तू? अभ्यासासाठी घेतलेला ना मोबाईल, दे इथे. जा पहिला दळण घेऊन.
आई गप ग, नाहीतर फोडून टाके ना फोन आम्ही.
हा दे, टाक फोडून बघू दे. दे इथे मोबाईल.
ए आई गप ना,
अरे याच्यासाठीच मी कष्ट करून हा मोबाईल घेतलाय काय तुला? हा असे गेम खेळायला. आणि तुझे बाबा पण चार दिवस झाले कुठे गेले ते भेट आलेच नाही, आणि तू असा करतोयस. दे इथे मोबाईल आणि जा त्यांना बघून ये, मग मी दळण टाकते.
जा तूच बघ कुठे तरी.
अरे असं काय करतोयस तू? दे इकडे मोबाईल, जा. अरे मोबाईल घेतला तुला आणि मला पश्चाताप झाला आता. दे मग, जा तरी दळण तरी टाक.
मी नाही, जा तू.
असं काय करतोयस
नंदू
नाना नाना
तू? हे बघ आले तुझे
मला
नाना तुला असं का वाटतंय रे सकाळपासून?
बाबा.
नंदू मला आज सकाळपासून वेगळाच वाटायला लागलं.
मला पण तसंच वाटतं, आपण दवाखान्यात जाऊया. चल चल, मी तुला दवाखान्यात नेतो.
पण नंदू दोस्त, आता मला वाटतं तुझी साथ तिथपर्यंतच आहे.
वहिनी वहिनी असू दे वहिनी, अरे कशी झाली तरी तुझी ती बायको आहे ना.
ओ काय काय झालं तुम्हाला?
तू मला सांगू नका.
वहिनी, सकाळपासून नानाच्या छातीत दुखतंय, कसं तरी करतोय बघा ना.
हो हो काय झालं तुम्हाला?
लय छातीत दुखतंय पवन.
एक काम कर,
अरे ए बोला, ए बघितलं काय त्याला कारण आहे बघा.
हो काय झालं?
बापू तिकडे बघतोय आणि तो तिकडे मोबाईल मध्ये बघतोय.
माझं पोट दुखतंय.
ए
बाबांना काय झालं?
ए दीपा, इकडे मला तुला सांगायचं,
काय झालं?
थांब रे,
मला जगायचं आहे का दीपा?
हो असं नका करू.
आपण डॉक्टरकडे जाऊया.
ऐक ना, मला सांगायचं, मला चांगल्या डॉक्टर तिकडे नेलं का?
अरे पवन, ए किती नालायक असते बाप तिकडे बघतोय.
हो असं नका.
अरे
अरे कोण बाबांना बघा.
ए नालायका,
हो यांना
चल आपण जाऊया.
हो असं काय
नाना, चल आपण
हो मावशी यांना डॉक्टरकडे घेऊन
चल चल. अरे ए बोला रे, किती नालायक असते बघा. हरामखोर.
आईचा आनंद मिटला, पत्नीचा संसार तुटला, मुलांचे स्वप्न भंगुनी मिळवी प्रतिष्ठा धुळीला, असा हा एकच तो प्याला, असा हा एकच तो प्याला, असा हा एकच तो प्याला. रसिक बंधू, खरोखर विज्ञानाची साथ माणसाला आहे, परंतु आपण विज्ञानाच्या आहारी जर गेलो तर आपलं आयुष्य पूर्ण बदलून टाकतं. म्हणून मला सर्व पालकांना विनंती आहे, जरी आपण विज्ञान युगात वावरत असलो तरी आजची मुलं पूर्णपणे मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत आणि त्यांचं भविष्य आज आपण जर पाहिलं तर आज मुलं मैदानामध्ये खेळताना दिसत नाहीत. जास्तीत जास्त मुलं ही मोबाईलवरती खेळताना दिसतात. आणि म्हणूनच आज आपण सुजाण नागरिक, सुज्ञ पालक म्हणून या गोष्टीचा जाणीवपूर्वक विचार करावा, एवढीच एक विनंती मी आपणास करतो. नाहीतर ही वाट फार फार दूर जाणार आहे, ही वाट फार दूर जाणार.